नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सरेंडर करण्यापूर्वी वाल्मिक कराड कुठे होता? कार्यकर्त्यांनी दिली धक्कादायक माहिती. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा संशयित आरोपी वाल्मिक कराड यांनी अखेर शरणागती पत्करली. नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर आज वाल्मिक कराडने पुणे सीआयडी अधिकाऱ्यांसमोर सरेंडर केले. सरेंडर होण्याच्या आधी वाल्मिक कराडचा व्हिडिओ समोर आला होता. मागील काही दिवसापासून वाल्मिक कराड कुठे होता, सरेंडर होण्यापूर्वी कुठे गेले होते, याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड याला ताब्यात घेण्यासाठी सीआयडी आणि एसआयटी देशभर जंगजंग पछाडत आहे. 11 डिसेंबर रोजी वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल होता. संतोष देशमुखांनी त्या हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडचे नाव घेऊन आरोप होऊ लागले होते. तरी देखील कराडवर कारवाई झालेली नाही. बीडसह राज्यातही संतापाची लाट उसळली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे नाव समोर आले. विरोधकांनी सातत्याने कराडवर टीका केली. कराड हा मंत्री मुंढे यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप करण्यात आला होता. प्रकरण आणखीनच चापल्यानंतर वाल्मिक कराड गायब झाला असून त्याचा कसून शोध घेतला जात होता. मात्र व्हिडिओ जारी करत कराडचे आपण सरेंडर होत असल्याची घोषणा केली. त्यानंतर काही वेळेतच त्याने पुणे सीआयडी कार्यालयात हजेरी लावली. वाल्मिक कराडच्या शोधासाठी पोलिसांनी जंगजंग पछाडले होते. मात्र पण नाट्यमयरित्या आज वाल्मिक कराडने शरणागती पत्करली. एका एसयूव्हीमधून वाल्मिक कराड यांनी सीआयडी मुख्यालयात हजेरी लावली. यावेळी त्याच्यासोबत त्याचे काही कार्यकर्ते होते. वाल्मिक कराड हा मागील काही दिवसापासूनच पुण्यातच असल्याची माहिती त्याच्या कार्यकर्त्यांनी दिली. सोमवारी वाल्मिक कराड हा अक्कलकोट येथे स्वामी समर्थाच्या मंदिरात गेला असल्याची माहिती या कार्यकर्त्यांनी दिली. वाल्मिक कराड हा पुण्यात होता अशी माहिती समोर आली होती. त्यानंतर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्याने 3 दिवसापूर्वी शेवटचे लोकेशन हे पुण्यातील असल्याची माहिती मिळाली. वाल्मिक कराडने त्या आधीचे शेवटचे लोकेशन पुण्यात दाखवले होते. त्यामुळे तो कुठे लपला होता याचा तपास होईल का याकडे लक्ष लागलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.